हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान पौष्टिक रेसिपी घेऊन आली आहे, जी कॉमनच आहे, बीटरूट पराठे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे आणि त्याची कृती कशी करायची हे सुद्धा आपण बघणारच आहोत. परंतु बीटरूटमध्ये काय विटॅमिन्स असतात ते सुद्धा बघून घेणार आहोत. यामध्ये ए, बी, सी, परत यामध्ये फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि न्यूट्रिशनचं याला पॉवर हाऊस जरी म्हटलं तरी चालते, एवढी खूप व्हिटॅमिन्सयुक्त ही जी आजची रेसिपी आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी तुम्ही नक्कीच करून देऊ शकता. आणि एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की बीटरूट, आता बीटरूट कोणाला चालते किंवा कोणाला नाही चालत हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. ज्यांना शुगर आहे त्यांनी शक्यतोवर बीटरूटचे सेवन करायचे नाही आहे. किडनी स्टोन असतील त्यांनीसुद्धा याचं सेवन करायचं नाही. आता याचे उपयोग काय आहे? याचा उपयोग आहे आपली स्मरणशक्ती वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. ॲनिमिया म्हणजे ब्लडची जर कमी असेल तर त्यांनी फायदा होतो आपला. हार्टसाठी हे फायदेमंद आहे, स्किनसाठी सुद्धा छान आहे, म्हणजे खूप पौष्टिक आहे असं. आणि मागे पण मी माझ्या योगाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, कितीही पौष्टिकता असू द्या पण खाण्याचं प्रमाण हे योग्य पाहिजे, नाहीतर कितीही जरी विटॅमिन्सचं तुम्ही जर का रोजच खात बसाल तर ते एक दिवस आपल्यासाठी जहर बनते. म्हणून तुम्ही असं खा की तो पदार्थ आपण आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत खाल्ला पाहिजे. नाहीतर काही काही एवढं अतिप्रमाण करतात ना की डॉक्टर्स त्यांना सांगतात की आता हा पदार्थ तुम्ही मुळीच खायचा नाही, हा तुम्हाला बंद करावे लागेल. त्यासाठी कोणताही पदार्थ खायचा तर तो जपून खा, योग्य प्रमाणात खा, एवढंच मला सांगायचं आहे. चला तर मग याची कृती कशी करायची हे सुद्धा आपण जाणून घेऊया. हे बघा, बीटरूट स्वच्छ धुवून घेतलेले आहे. सध्या हिवाळ्याच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये खूप छान फ्रेश असा भाजीपाला येतो. हे बीटरूट मी स्वच्छ धुवून त्याचे साल काढून हे किसून घेतलेले आहे. आता यामध्ये मी काय टाकणार आहे, भरपूर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि सॉरी हा कोथिंबीर आणि हा कढीपत्ता, पुदिना, हे बघा अद्रक आणि लसूण, हे सर्व यामध्ये मी मिक्स करणार आहे. थोडंसं जिरं टाकणार आहे आणि यामध्ये जेवढी कणिक बसेल तेवढी टाकणार आहे आणि मीठसुद्धा टाकून घेणार आहे. जसे आपण पोळ्याला कणिक भिजवतो त्याप्रमाणे भिजवणार आहे आणि याचे पराठे करणार आहे. पराठ्यावर पांढरे तीळसुद्धा लावणार आहे. आता ते पराठे कसे काय ते मी नंतर जेव्हा सर्व करेल तेव्हा तुम्हाला कळेलच. ओके, आणि बघा अशा प्रकारे कणिक मळून घेतलेली आहे. हे बघा असं सॉफ्ट. ओके, आता आपण याचे पराठे बनवून घेणार आहोत. तुम्ही पराठे चौकोनी, त्रिकोणी, गोल <laughs> तुम्हाला जसे हवे, ज्या शेपमध्ये हवे तसे तुम्ही बनवू शकता. पण तीळ लावायला मात्र नक्की विसरू नका, कारण लहान मुलांच्या पोटात त्या निमित्ताने तीळ जातात. तिळामध्ये हिवाळ्यामध्ये तीळ खाल्ले पाहिजे, म्हणून त्याला तीळसुद्धा लावा. आता मी पराठे बनवून घेते. तुम्ही बघू शकता हा लोखंडाचा तवा आहे, छान तापलेला आहे. आणि हे बघा आता हा बीटरूटचा पराठा मी टाकलेला आहे, याला तीळ लावलेले आहे आणि हा सुद्धा लाटून तयार आहे. ओके, हे बघा इथे असे याचे गोळे बनवून ठेवलेले आहेत. एक एक करून आता मी पराठे बनवून घेणार आहे. छानपैकी तुम्ही याला तेल किंवा तूप लावू शकता. चला बघूया. वाव, मी याला चौकोनी आकार दिलेला आहे. खूप छान पौष्टिक पराठे आहेत, तुम्ही नक्कीच करून बघा. आणि हे सॉसबरोबर, चटणीबरोबर, लोणच्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता. आता हे दोन पराठे झाले की मी सर्वसुद्धा करणार आहे. ओके, या प्रकारे तयार झाले आपले पौष्टिक बीटरूट पराठे. तुम्ही बघू शकता. याबरोबर मी हे लिंबाचं आंबट गोड चटपटीत लोणचं घेतलेलं आहे आणि ते मी घरीच बनवलेलं आहे. एक हिरवी मिरची ज्यांना आवडत असेल त्यांनी घ्यायची. ओके, काय मग कसा वाटला आजचा मेनू तुम्हाला? छान दिसतात ना? <laughs> काय मग सुटलं ना तोंडाला पाणी? या मग गरमागरम बीटरूट पराठे खायला. यापुढेही मी अशीच छान रेसिपी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, बघा किती सुंदर दिसत आहे तीळ त्यामध्ये. चला तर मग लवकरच भेटूया. तोपर्यंत bye bye and take care.